शिक्षिकेने अक्षरशः मर्यादा ओलांडली, अंगणवाडी सेविकेबरोबर केली मारहाण. उत्तर प्रदेशातील मथुरा येथील एका प्राथमिक शाळेत एक धक्कादायक घटना घडली, जिथे एका अंगणवाडी सेविका आणि एका सहाय्यक शिक्षिकेमध्ये जोरदार हाणामारी झाली. ही जोरदार हाणामारी कॅमेऱ्यात कैद झाली आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मूलभूत शिक्षण अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेतली आणि ब्लॉक शिक्षण अधिकाऱ्यांना या प्रकरणाची चौकशी करण्याचे काम सोपवले. दरम्यान अंगणवाडी सेविकेला गंभीर दुखापत झाली आणि तिला उपचारासाठी फरीदाबाद येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. व्हिडिओमध्ये प्राथमिक शाळेतील महिला शिक्षिका आणि अंगणवाडी सेविका जमिनीवर पडून एकमेकांचे केस ओढताना दिसत आहेत. त्या एकमेकांना कानाखाली मारताना आणि लाथाबुक्क्यांनी मारताना दिसत आहेत. शाळेतील लहान मुलेही या भांडणात सामील होती. दोघेही जमिनीवर एकमेकांचे केस ओढत असताना ते अंगणवाडी सेविकेला लाथ मारताना दिसत आहेत. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ @PradeepY81315327 या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. वृत्तानुसार प्रीती तिवारी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सहाय्यक शिक्षिकेची नुकतीच जौनपूरहून या शाळेत बदली झाली. तिचा चंद्रावती नावाच्या अंगणवाडी सेविकेशी एका मुद्द्यावरून वाद झाला. वादाचे रूपांतर लवकरच हाणामारी झाले आणि दोन्ही महिलांनी एकमेकांवर हल्ला करायला सुरुवात केली. या घटनेच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांसमोर शाळेच्या आत हाणामारी झाल्याचे दिसून येते. प्राथमिक तपासात असे दिसून आले आहे की सहाय्यक शिक्षिका प्रीती तिवारी यांनी भांडण सुरू केले आणि अंगणवाडी सेविका चंद्रावती यांच्यावर हल्ला करणारी पहिली व्यक्ती होती. प्रीती तिवारी वादात अडकण्याची ही पहिलीच वेळ नाही, कारण तिच्याविरुद्ध यापूर्वीही अशाच तक्रारी आल्या आहेत, असेही अहवालातून समोर आले आहे. हाणामारी इतकी हिंसक झाली की अंगणवाडी सेविका गंभीर जखमी झाली. तिची प्रकृती गंभीर असल्याने तिच्या कुटुंबियांनी तिला फरीदाबाद येथील रुग्णालयाच्या ICUमध्ये दाखल केले. घटनेचा सविस्तर अहवाल सादर करण्यासाठी ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसरना 2 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. दरम्यान पोलिसांनी सांगितले आहे की त्यांना अद्याप या घटनेबद्दल कोणतीही अधिकृत तक्रार मिळाली नाही. तथापि तक्रार दाखल झाल्यास आवश्यक कायदेशीर कारवाई केली जाईल. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Mathura, Uttar Pradesh.